नमस्कार. विठूच्या वाडीमध्ये मोठ्या बाई एके ठिकाणी उभं राहून कोणाशी तरी बोलत असतात. आता तिथून पप्या जात असतो आणि पप्याने मोठ्या बाईंना पाहिलेलं असतं. पप्या स्वतःशी बोलत असतो, मोठ्या बाई या वेळेला इथे आणि नेमकं कोणाशी बोलतायत? आता समोरचा व्यक्ती तर पप्याला क्लिअर दिसत नसतो, कारण त्याने चेहऱ्यावर मास्क घातलेला असतो आणि डोक्यावर काळी टोपी असते आणि गॉगलसुद्धा लावलेला असतो. अशातच आता पप्याला असं वाटत असतं काहीतरी गडबड आहे, म्हणून तो नीट निरखून पाहण्याचा प्रयत्न करतो. त्याच दरम्यान त्याला हे ऐकायला येतं, अय तुला आता मी 5,000 रुपये देते, पण लक्षात ठेव काम झालंच पाहिजे आणि तेही आजच्या आज. त्यावर तो व्यक्ती मोठ्या बाईंना म्हणत असतो, काळजी करू नका, मी आत्तापर्यंत हातात घेतलेली सुपारी कधीच अर्धवट सोडलेली नाही आहे आणि लक्षात ठेवा, एकदा का मी सुपारी वाजवली ना का मला माझे उरलेले पैसे पूर्ण ताबडतोब लागतात, नाहीतर मी त्या व्यक्तीची सुपारी वाजवतो ज्याने मला सुपारी दिलेली असते. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, हो हो कळलं मला, फक्त माझं काम कर, मी तुला लगेचच पुढचे पैसे देईन. आणि अशातच आता तो व्यक्ती म्हणत असतो, बघालच तुम्ही, आज संध्याकाळपर्यंत तुमची ती सून या जगात नसेल. आता हे वाक्य ऐकल्यावर पप्या एकदमच हादरतो. पप्याला क्लिअर कट सगळं काही कळालेलं असतं की मोठ्या बाई इंदूची या व्यक्तीला सुपारी देत आहेत, म्हणजे इंदूच्या जीवाला धोका आहे. पप्या थरथर कापायला लागतो, कारण त्याला कळून चुकलेलं असतं की इंदूवर खूप मोठा हल्ला होणार आहे. अशातच आता पप्याचे पाय लटपटायला लागलेले असतात. तिथून त्याला नीट चालताही येत नसतं. प्रचंड घाबरलेला पप्या कसा तरी आता थेट गोपाळ जिथे असतो तिथे पोहोचलेला असतो. आणि अशातच आता तो गोपाळसमोर जाताच गोपाळ म्हणत असतो, काय रे पप्या, काय झाले तुला, इतका का घाबरलेला दिसतोयस तू, आजारी बिजारी आहेस का काय काय? त्यावर पप्या म्हणत असतो, नाही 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 नाही, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. त्यावर गोपाळ म्हणत असतो, आधी शांत हो, हे पाणी घे. त्यावर आता पप्या कसाबसा पाणी पितो आणि आता गोपाळ त्याला शांत करण्याचा प्रयत्न करतो. त्याच दरम्यान पप्या म्हणत असतो, गोपाळ गोपाळ माझं नीट ऐक मी काय म्हणतोय. त्यावर गोपाळ म्हणत असतो, तुझंच ऐकतोय मी, बोल काय ते. त्यावर पप्या म्हणत असतो, आपल्या इंदूच्या जीवाला धोका आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ म्हणत असतो, काय? त्यावर पप्या म्हणत असतो, हो, आपल्या इंदूच्या जीवाला धोका आहे, संध्याकाळपर्यंत इंदूवर खूप मोठा हल्ला होऊ शकतो. त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, नेमकं तुला काय म्हणायचं आहे आणि तू असं का बोलतोयस ते तरी सांग मला.
त्यावर आता पप्याने स्टार्ट टू एंड काय काय ऐकलेलं असतं ते सगळं गोपाळला सांगितलेलं असतं. आता गोपाळला 100% विश्वास बसतो, कारण पप्या कधीच चुकीचं काही बोलणार नाही हे आता गोपाळला आधीच माहिती असतं. आणि अशातच आता गोपाळ म्हणत असतो, पप्या काहीच काळजी करू नकोस तू, मी आपल्या इंदूला काहीच होऊ देणार नाही. अशातच आता गोपाळ दिग्रसकरांच्या वाड्यात आलेला असतो. आता अचानक आलेल्या गोपाळला पाहून मोठ्या बाई म्हणत असतात, काय रे गोपाळ, काय चाललंय काय तुझं? असं अचानकपणे तू वाड्यात कसा काय येतोस रे? त्यावर मोठ्या बाईंना गोपाळ म्हणत असतो, काय ना मोठ्या बाई, तुम्हाला आठवण करून द्यायला की हा वाडा तुमचा नाहीये, तुम्ही या वाड्यामध्ये फक्त आणि फक्त पाहुणे म्हणून राहत आहात. काय ना, इंदूच्या मनात कधीही येऊ शकतं किंवा मी कधीही भरू शकतो हा की मोठ्या बाईंना या वाड्याच्या बाहेर काढा म्हणून. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, गोपाळ उगाचच काही बोलू नको, आम्ही या वाड्यातून कुठेही जाणार नाही आहोत. त्यावर गोपाळ म्हणत असतो, नका ना जाऊ, मी कुठं म्हटलं की तुम्ही या वाड्यातून बाहेर पडा, पण निदान मी या वाड्यात आलो तर माझं स्वागत तरी करा. जर तुम्हाला स्वागत करता येत नसेल तर गोपाळ तू इथे का आलास असं विचारायचं नाही, हे तुम्हाला मी आधीच सांगतोय आणि शेवटचं. त्यावर मात्र आता मोठ्या बाई चांगल्याच गार पडतात. त्यांना कळून चुकलेलं असतं या गोपाळबरोबर वाद घालण्यात काहीच अर्थ नाहीये, नाहीतर गोपाळ आपली चांगलीच मस्ती उतरवेल. अशातच आता मोठ्या बाई बेडरूममध्ये जातात. गोपाळ तिथेच हॉलमध्ये बसलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय समोरून इंदू आलेली असते. ती म्हणत असते, गोपाळ तू, अरे एवढ्या सकाळ सकाळ? त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, हो इंदू, महत्त्वाच्या कामासाठी आलो आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता इंदू म्हणत असते, महत्त्वाचं काम नेमकं कोणतं? त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, हे बघ इंदू, मी काय सांगतोय ते नीट ऐक. एखाद्या वेळेस तुझा माझ्यावर विश्वास बसणार नाही, पण मी सांगतोय ते खरं आहे. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, बोल ना गोपाळ. आता गोपाळने सगळं काही सांगितलेलं असतं की काय त्याला पप्प्याने सांगितलेलं असतं. इंदू म्हणत असते, अच्छा, म्हणजे मोठ्या बाईंनी मला मारण्यासाठी एका व्यक्तीला पैसे दिलेत काय? त्यावर लगेचच गोपाळ म्हणत असतो, हो. आता संध्याकाळ झालेली असते. गोपाळ आणि इंदूचा फायनल प्लॅन ठरलेला असतो. आता तो समोरचा व्यक्ती थेट वाड्यामध्ये शिरतो इंदूला मारण्यासाठी. त्यावेळेला गोपाळ आधीच तिथे दबा भरून बसलेला असतो. त्याने त्या व्यक्तीला धरलेलं असतं आणि प्रचंड चोपत समोरच्या खुर्चीला बांधून ठेवलेलं असतं. अचानकपणे तो व्यक्ती तावडीत सापडल्यामुळे मोठ्या बाईंची धावपळ होते. त्या स्वतःशी बोलत असतात, अरे बापरे, हा जर आता या कचंडीत सापडला आणि याला जर चांगलीच बदडून गोपाळ ह्याच्याकडनं खरं काय ते जाणून घेतलं तर मात्र माझं काही खरं नाही. अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, गोपाळ सोड त्या व्यक्तीला, अशा व्यक्तींना धरून ठेवण्यात काहीच अर्थ नाही आहे, हे आपल्याला खूप भारी पडू शकतं. त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई आपल्याला नाही तर आता तुम्हाला भारी पडणार आहे, कारण या व्यक्तीला तुम्हीच इंदूला मारण्यासाठी सुपारी दिली होती. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई चांगल्याच घाबरतात. त्या म्हणत असतात, काही काय बोलतोस तू? त्यावर लगेचच आता गोपाळने तिथे पोलिसांना आणि प्लस पप्याला सुद्धा बोलवलेलं असतं. पोलिसांना पाहून मोठ्या बाई म्हणत असतात, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही? त्यावर गोपाळ म्हणत असतो, हो मोठ्या बाई हो, इन्स्पेक्टरच. इन्स्पेक्टर बघून तुमची खूप घाबरली असेल ना? त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, पण का, मी काय केलंय? त्यावर लगेचच आता गोपाळने मागून पप्याला पुढे बोलवलेलं असतं आणि गोपाळ म्हणत असतो, बोल पप्या, तू काय पाहिलंस ते? आता पप्याने सगळं काही इन्स्पेक्टर साहेबांना सांगितलेलं असतं की अमुक अमुक ठिकाणी मोठ्या बाई एका व्यक्तीला पैसे देताना मी पाहिलं होतं आणि ऐकलंसुद्धा होतं की इंदूला ठार मारायचं आणि हाच तो व्यक्ती ज्याने मोठ्या बाईंकडनं 5000 रुपये घेतले होते. त्यावर लगेचच आता इन्स्पेक्टर साहेबांनी त्या व्यक्तीची कारकीर्द पाहिलेली असते, तर तो आधीच कुख्यात गुंड असतो, त्याने अशा बऱ्याच लोकांना बहुतेक मारले असण्याची संभावना असते. त्यामुळे आता थेट मोठ्या बाईंच्या हातात बेड्या घालून फरफटत इन्स्पेक्टर साहेबांनी पोलीस स्टेशनमध्ये नेलेलं असतं. आता हे सगळं विठूच्या वाडीत घडलं आहे आणि तिथे मोठ्या बाईंची खूप मोठी नाचक्की झाली आहे. आता त्या गुंडाला देखील इन्स्पेक्टर साहेबांनी फरफटत नेलेलं असतं. आज पप्याच्या सावधानतेमुळे इंदूवर खूप मोठा हल्ला होताना वाचला आहे, नाहीतर आज इंदूची अवस्था खूप वाईट असती. आता पप्याला इंदू म्हणत असते, thank you so much पप्या, पुन्हा एकदा तू दोस्तीला जागलास. त्यावर लगेचच आता पप्या म्हणत असतो, इंदू फक्त मी नाही तर गोपाळसुद्धा. जर गोपाळ ऐन वेळेला तुझ्या मदतीला आला नसता तर आज काही खरं नव्हतं. त्यावर इंदू म्हणत असते, हो गोपाळ, तुझेही आभार, तुझेही thanks. त्यावर गोपाळ म्हणत असतो, इंदू दोस्ती में नो thanks no please वगैरे माहिती आहे ना तुला? त्यावर लगेचच आता इंदू हसू लागते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, मोठ्या बाईंबरोबर नेमकं काय घडलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.